कॉलेजच्या पहिल्या दिवशी असं काय होईल वाटलंच नव्हतं. चला तर मी सांगतो. तर नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, मी आहे अद्वैत. तर आज आहे माझ्या कॉलेजचा पहिला दिवस. चला तर मी तुम्हाला दाखवतो मी काय काय केलं. पहिल्या दिवस सगळ्यांनी आवरून घेतलं आणि हे माझे थोडेसे सस्ते सस्ते असे ट्रान्झिशन तुम्ही पाहू शकता, कसे दिसत आहेत ते मला नक्की सांगा. सस्तेवाले ट्रान्झिशन करून झाल्यानंतर मी झालो पूर्ण रेडी कॉलेजला जायला. पण पाऊस बाहेर एवढा चालू होता, काय सांगू तुम्हाला. त्याच्यानंतर आम्हाला बसवलं इंडक्शन प्रोग्रामला. इथं 2-3 ॲक्ट झाले आणि नंतर आम्हाला भेटला.
आमचा चाललाय पावसात कॅम्पस टूर.
त्याच्यानंतर नवीन कॉलेजमध्ये नवीन फ्रेंड्स पण भेटले. नंतर आम्हाला सरांनी थोडी इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन दिली कॉलेजबद्दल.
वो भी मिलेगा एंड कंप्यूटर लैबोरेटरीज भी अवेलेबल है फॉर.
कॅम्पस टूर झाल्यानंतर आम्ही बघतोय तर काय, आम्ही जिथं इंडक्शन प्रोग्रामला बसलो होतो तोच मंडप खाली पडला. बरं झालं तिथं कोणीच नव्हतं आणि कोणाला इंजुरी झाली नाही. त्याच्यानंतर मी आलो हॉस्टेलला. आणि जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की सांगा. धन्यवाद.